शुभ सकाळ मित्रांनो. आज रविवार आहे आणि आज संकष्टी पण आहे. तर आम्ही आज चाललोय टिटवाळ्याला गणपती बाप्पाचे दर्शन करायला. तर मी आज सकाळी आवरून पण घेते. तर भेटूया आपण गणपतीच्या मंदिरामध्ये. खरंच सोनू आम्ही कॉफी बनवते, किती छान बनवते बघा.
ही घर बंद आहे. आले लगेच निघते घराला.
कॉफी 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 कसं बनवतात सोनू कॉफी?
जा ना, कशा सकाळ सकाळी मूडची वाट लावता.
मूड. तर आम्ही निघतोय. कोण कोण? पप्पा, आई, माझी जाव आहे, माझी मुलगी आहे आणि मी आहे. तर आम्ही निघालोच ऑलमोस्ट. माझी तयारी तर झालेली आहे. चला आपण भेटूया. तर जस्ट आम्ही टिटवाळ्याला पोहोचलोय. आता मंदिरात जाऊ आम्ही. इथे आई आई आमचे केळी घ्यायला थांबले. आई पप्पांनी सांगितलं ना केळी नको घेऊ, तरी पण घेताय ते. पप्पा नुसतेच वाद करत राहतात है ना? हा पप्पा, पप्पा केळी ठेवायची नसतात काय? घरी ठेवायची, घरामध्ये. केळी घेतलेली ना, केळींवरून वाद चाललेला पप्पांचा आणि आईचा.
मी आलेलो एकदा.
हे बघा पोहोचलोय आम्ही आता जस्ट मंदिराच्या इथेच आहोत. आता आम्ही थाली वगैरे घेऊ. किती छान आहे बघा इथे. हे चपला ठेवण्यासाठी आणि इथे हार वगैरे घेऊ.
चपला ठेवायच्या कुठे हा प्रश्न पडलाय. शोधू कुठे चपला ठेवायला जागा.
चपला ठेवून आम्ही इथे हार
फायनली चपला शोधायला जागा मिळाली आम्हाला. आम्ही चपला ठेवून आता आम्ही दर्शनाला निघू.
बघू शकता. संकष्टीमुळे आज खूप गर्दी आहे इथे.
मोरया मोरया मोरया.
दर्शन
निघणे.
स्टार्ट बोला.
हा.
फायनली दर्शन खूप छान झालंय आणि मस्त असं प्रसन्न वाटतंय खूप छान. आता आपण जरा काय म्हणतात त्याला, शॉपिंग वगैरे करूया थोडी. आता शॉपिंग टाइम आहे ना जी, आपण आता शॉपिंग करणार आहे. म्याव म्याव शॉपिंग करणार आहे तुम्ही? काय कोणाकोणाला घेणार आहे? काय कुत्र्यांना अभी कुत्रे नहीं है वो, लुफी अँड रूबी है वो, है ना. हम आपकी शॉपिंग करतो. हा, या काय घेतेस?
बुक भगवद्गीता.
कोणती दाखव.
बस बस.
ओ मस्त. इंग्लिशमध्ये घेणार आहेस? इथे पापडांचे शॉप आहेत, पूर्ण सगळे पापड आहे, पापड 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 पापड. इथे आध्यात्मिक पुस्तकं आपण मघाशी बघितलंच, भगवद्गीता पण होती, इंग्लिशमध्ये पण असतात. काय घेताय? घेताय का? मस्त वाटते ना, खायला पण टेस्टी असेल. ए चिंडे दिदा, म्यावला म्हणजे खाऊ शिवाय काहीच नाही. म्याव काय घेते खाऊ? काय फायनली म्यावला भेटलंय. काय घेतलं म्याव?
पुढे या, चला पुढे.
छान प्रकारे आमचं दर्शन झालेलं आहे. आता आता आम्ही निघालो आमच्या ब्लॅक मर्सडीमध्ये. जिया तर बसते आमच्या ब्लॅक मर्सडीमध्ये, आता मी पण चालले ब्लॅक मर्सडीमध्ये बसायला. ओके, तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये लवकरच. Bye bye.